श्रीरामपूर गोळीबार प्रकरण, बंटी जहागीरदार हत्याकांडातील दोन्ही मुख्य आरोपी जेरबंद. काल दिवसभर घडलेल्या हाजी बंटी जहागीरदार यांच्यावरील गोळीबार प्रकरणाने संपूर्ण जिल्हा हादरला होता. या घटनेतील दोन्ही आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना मोठे यश आले आणि घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी युद्धपातळीवर तपास करत रवी निकाळजे आणि कृष्णा शिंगारे या दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. काल श्रीरामपुरात भर दिवसा बंटी जहागीरदार यांच्यावर अज्ञातांनी गोळीबार केला होता. या हल्ल्यात जहागीरदार गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथे हलविण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण श्रीरामपूर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेचे गांभीर्य ओळखून नाशिक क्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली होती. संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी करण्यात आली होती. आरोपी पळून जाण्याच्या तयारीत होते. मात्र कोपरगाव हद्दीत पोलिसांनी सापळा रचून रवी निकाळजे आणि कृष्णा शिंगारे या दोघांना ताब्यात घेतले. या हत्येमागचा उद्देश काय होता याबाबत पोलीस अधिक कसून तपास करत आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.